आता आपण जिथे आलो आहे तिथे सगळ्या तलवारी ज्या बघतोय आपण त्या सरळ आणि वक्र धोप आहेत. आता जे मुख्य का आपलं लक्ष होतं की जगदंबेची प्रतिकृती आपल्याला तिथे बघायला मिळणार की नाही मिळणार, तर ती इथे आपण बघू शकतो. जर आपण ही जर नीट बघितली, ही तलवार इथून जर बघितली तर हलकीशी कील झालेली आहे. जी जगदंब सुद्धा जर आपण नीट बघितली तर पिंपळ्यातनं वागते हलकीशी, ही पण तशीच आहे. त्याच्याबरोबरच्या बाकीच्या ज्या तलवारी आहेत त्या त्या काळात वापरल्या गेल्या. ही जी बघतोय ही ब्रिटिश स्क्वॉड आहे आणि ही एक स्क्वॉड. ह्या सगळ्या नेव्हल स्क्वॉड आहेत, ज्या नेव्हल त्यावेळेसच्या जे आपले सैनिक होते त्यांनी वापरले गेले आहेत. आता इथून सर्व संपल्यानंतर सर्वात मोठा विषय येतो तो म्हणजे लेटर. एक लेटर आहे 1803 मध्ये इंग्लंडच्या मासिकात प्रकाशित झालं होतं. त्यात सुद्धा त्यांनी मेन्शन केलं आहे की ॲडमिरल अँड सीमेन्स यांच्या यादीमध्ये तुळाजी आंग्रे 1757 मध्ये, म्हणजे पहिलं गॅझेट किंवा पहिलं मासिक असं म्हटलं, त्यात सुद्धा आजही आपण बघितलं तर तुळाजी आंग्रे एक मराठा वॉरियर, त्याचं नाव पहिलं आहे. त्याच्यानंतर जॉर्ज रुकी आहे, जॉर्ज बंग आहे. पण आजही जर आपण नीट बघितलं तर पहिलं हे नाव आहे ते मराठ्यांचं आहे. त्याच्यानंतर 3 फ्रान्सचे आहेत, 18 इंग्लंडचे आहेत, 22 सर्कल आंग्रे इथे होते हे इंग्रजांच्या मासिकात त्यांनी म्हटलंय, पण त्यातले 18 इंग्लंडचे होते, 3 फ्रान्सचे आहेत. आणि पहिलं जे नाव आहे ते जर आपण नीट बघतोय तुळाजी आंग्रे 1757 मध्ये. हा, हे सरखेल कान्होजी आंग्रे.